नमस्कार. आता पाचगणीवरून जी जाहिरात दिलेली असते त्यामध्ये असं सरळ सरळ लिहिलेलं असतं की लहान मुलांसाठी काहीतरी स्पेशल असा डब्बा बनवून आणा. आता अक्षय सेफ असल्यामुळे तो आपल्या किचनमध्ये जातो. किचनमध्ये जाऊन अक्षय आता डब्यासाठी काहीतरी पदार्थ बनवत असतो. त्याच्या डोक्यात असं असतं की आता आपण असा छानपैकी पदार्थ बनवून घेऊन जाऊया की आपलंच सिलेक्शन होऊन जाईल. आता अक्षय बनवत असतो. तेवढ्यात तिथे इरावती येते. इरावती अक्षयला किचनमध्ये बघते आणि म्हणते, अक्षय काय करतोयस तू? त्यानंतर आता अक्षय इरावतीला सांगू लागतो, अगं आत्या, त्या पाचगणीला एका स्कूलच्या कॅन्टीनमध्ये सेफ हवा आहे आणि तिथेच राहण्या खाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे मी म्हणतोय मी सेफ आहे ना, मग मी तिथेच जाऊन इंटरव्ह्यू देतोय आणि त्यासाठी त्यांना काहीतरी स्पेशल डब्बा बनवून पाहिजे लहान मुलांसाठी, तोच डब्बा मी बनवत होतो. आता अक्षय एवढं बोलतो, इरावती ऐकते आणि आता अक्षय तो डब्बा बनवतो. अक्षयने तो डब्बा बनवलेला असतो. आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. आता पाचगणीला जायची अक्षय तयारी करत असतो. इकडे अक्षय थोडासा खुश असतो कारण त्याच्या आरोहीलासुद्धा पाचगणीला जायचं असतं. आता दोघंही तयारी करत असतात. तेवढ्यात तिथे राणीसुद्धा बघत असते आणि थोड्या वेळाने अक्षयला एक फोन येतो. आता अक्षयला फोन येतो आणि अक्षय म्हणतो हॅलो. त्यानंतर तिकडनं बँकेचे अधिकारी बोलत असतात. अक्षय म्हणतो व्हॉट? त्यानंतर ते म्हणतात होय सर, आम्ही तुमची गाडी जप्त करण्यासाठी आलेलो आहोत आणि आता आम्ही तुमच्या बंगल्याबाहेरच आहोत. आता हे ऐकल्यावर अक्षयला रडू येतं. आता आरोही म्हणते काय झालं बाबा? त्यानंतर अक्षय म्हणतो चल बाळा जरा बाहेर चल माझ्यासोबत. आणि अक्षय, आरोही आणि आता ती राणी तिघेही बाहेर येतात. तिघेही बाहेर येतात आणि बघतात तर काय, बँकेचे अधिकारी बाहेरच उभे असतात. बँकेचे अधिकारी म्हणतात, साहेब आम्ही तुमची गाडी जप्त करण्यासाठी आलो आहोत आणि ती गाडी आम्ही आता इथनं घेऊन जात आहोत. आता अक्षयची गाडी त्याच्या डोळ्यासमोरून जात असते. अक्षय आता रडत असतो. रडणाऱ्या अक्षयच्या मिठीत त्याची मुलगी आरोही जाते आणि ती सुद्धा रडू लागते. आता हे बघून राणीला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं कारण अक्षयच्या हातातून त्याची गाडीसुद्धा गेलेली असते. तर इकडे रमा ही आता खूप वाट बघत असते आणि ती जवळ येते आणि वॉचमन काकांना म्हणते, वॉचमन काका अहो कोणी आलं होतं का इथे? त्यावर वॉचमन काका म्हणतात होय आलं होतं. त्यावर आता रमा म्हणते कोण आलं होतं? त्यानंतर वॉचमन काका म्हणतात एक जण आला होता डब्बा घेऊन. त्यानंतर आता रमा म्हणते डब्बा घेऊन? मग तो कुठे आहे डब्बा? त्यानंतर आता वॉचमन काका म्हणतात डब्बा डब्बा मी दिला वॉचमनला खायला. त्यानंतर आता संध्याकाळी अक्षय हा डब्बा परत नेण्यासाठी आलेला असतो आणि तिकडे रमासुद्धा असते. अक्षय म्हणतो माझं सिलेक्शन झालं का? मी केलेला डब्बा मला परत द्या. त्यावेळी आता अक्षयला रमाकडे पाठवली जाते. रमा म्हणते कोण हो, कोण मिस्टर तुम्ही? अहो तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही का? अहो तुम्ही जो काही डब्बा बनवलात त्याचं आम्ही साधं टेस्टसुद्धा घेतलेली नाही आणि तो डब्बा तुम्ही कुणालाही देऊन जाता. अहो तुम्ही इंटरव्ह्यूसाठी आला होतात ना, तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही? आता रमाने चांगलाच अक्षयचा अपमान केलेला असतो आणि त्यानंतर आता अक्षयचं रमा तोंड बघते, तोंड बघते आणि तिच्या लक्षात येतं हाच तर अक्षय मुकादम आहे. ते बघितल्यावर रमाला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.